आहे.
हां, असं आहे.
अफजल खानची टीका केली आणि अटकेची टीका केलेली आहे
हां,
आणि अफजल खानाची उपमा दिलेली आहे नारायण राणे साहेबांना.
त्यांना आहे ना, AfzalKhan हा Matoshree च्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, हां, असा बायलासारखा उभा राहतो. हां, त्याला त्याने आमचे आम आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली, समजून घे. हां, मुतत मुतत बाहेर निघाला तो. हां, अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं राह ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हां, पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
मग कालचा राडा
NiteshRane अ, वारंवार राणे असतील, राणे कुटुंबियावर जोरदार टीका करतात, काय काय?
कोण कोण?
संजय राऊत,
हां,
संजय राऊत राणे घरांच्या सारखे
संजय राऊत.
त्याला पगारच त्याचा भेटतो. असं आहे, पगार ज्या नावाने भेटतो, ज्या कारणाने भेटतो ते त्या माणसाला करायलाच लागतं. नाहीतर त्याचा दिवाळीचा बोनस कसा भेटणार, गाडीचे हप्ते कसे देणार तो? हां, म्हणून त्याच्या आमच्यामुळे त्यांना त्याचा अगर पगार येत असेल तर माझ्या शुभेच्छा आहेत त्याला.
कालचा राडा जो झाला कालचा राडा जो झाला हे मुद्दामून विरोधकांनी केलं आहे असं वाटतं का?
ह्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो. दहा वाजता महाविकास आघाडीचा मोर्चा निघणार होता. दहाची अधिकृत त्यांना वेळ दिलेली, बारा वाजता राणे साहेबांना प्रशासनाने वेळ दिलेली, असं अधिकृत ठरलेलं. दहा वाजता त्यांचा मोर्चा न सुरू होता त्यांचे नेते मंडळी आले बारा वाजता आणि म्हणून ते एकत्र तो विषय. ते अगर दहा वाजता त्यांनी अगर त्यांचा मोर्चा सुरू केला असताना दहा ते बारापर्यंत सगळं उरकलं असतं आणि मग बारा वाजता राणे साहेब आले असते. मुळामध्ये आम्हाला या विषयाचं राजकारणच करायचं नाही आहे, कारण हा छत्रपती शिवरायांचा विषय आहे. पहिल्या दिवसापासून अगर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून हा पुतळा पडला, ती दुर्घटना घडली, तेव्हापासून आमचे रवी चव्हाण साहेब असतील, आमचे देवेंद्रजी असतील, आम्ही सगळेजण एकच बोलतोय, आम्हाला तो पुतळा परत उभा करायचा आहे, आम्हाला राजकारण करायचं नाही. राजकारण करणारे कोण लोक आहेत? जे तुम्हाला विशालगडवर दिसले का? नाही दिसले. जे तुम्हाला हडपसरवर जेव्हा एका शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर कोणी चप्पल मारली तेव्हा दिसले का? नाही दिसले. ह्यांना बरोबर राजकारण करायचं होतं म्हणून सिंधुदुर्गावर काल आलेले होते. अगर एवढं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची चिंता आहे, इतिहास तुम्हाला जोपासायचा आहे, तर हिंमत असेल तर जावा ना विशालगडवर, ते अतिक्रमण काढवा ना, काढा ना. तेव्हा कसा त्या कशाला त्या दारू कुरवळांचे धुंगणं चाटायला गेलात तेव्हा? तेव्हा का नाही हिंमत दाखवली का इकडचा विशालगडचं सगळं सगळं अतिक्रमण आम्हाला बाहेर काढायचं आहे? म्हणून उगाच शिवप्रेमी होण्याचा येण्याचा आव आणू नका. चला आपण सगळे एकत्र येऊ आणि परत एकदा तो पुतळा भक्कमपणे तरी बनवू. हे मी सगळ्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक शिवप्रेमी म्हणून आवाहन करेन.